भारतातील सर्वप्रथम दिवस आणि रात्र चालणारे झुलेलाल water park.
Jhulelal water park यांची भन्नाट ऑफर, दोन जणांसाठी पास फक्त 1099 रुपयात.
ज्यात पासवर इयरबड्स फ्री.
आणि सोबतच वेव पूल, 10हून अधिक मोठे rides,
Swimming pool, kids zone, rain dance, pendulum slides.
संपर्कासाठी मोबाईल क्रमांक 9890770859.
पत्ता लक्षात ठेवा, शिरसोली रोड,
जैन फार्म जवळ, अनुभूती शाळेमागे, झुलेलाल वॉटर पार्क, जळगाव.
नमस्कार, आपण पाहत आहोत PBN Maharashtra. Pachora तालुक्यातील पिंपळगाव हरेश्वर पोलीस स्टेशनच्या हद्दीत दिवसेंदिवस अवैध धंदे वाढत चाललेले असून याबाबत खेड्यापाड्यातील असंख्य महिलांनी वीरांगना झलकारीबाई कोळी श्रीशक्ती सामाजिक संस्था धुळे महाराष्ट्र अध्यक्षा गीतांजली कोळी यांच्याशी भ्रमणध्वनीवर संपर्क साधून पिंपळगाव हरेश्वर पोलीस स्टेशनच्या गावातील व हद्दीतील शिंदाड, वरखेडी, कुराड खुर्द, सातगाव डोंगरी, कळमसरा, लोहारा, आंबेवडगाव, आंबेवडगाव तांडा नंबर 1 व आंबेवडगाव तांडा नंबर 2, लोहारी या गावातील मुजोर हात भट्टी दारूची निर्मिती व विक्री करणारे तसेच सट्ट्या पेढ्या जुगारचे अड्डे कायमस्वरूपी बंद करण्यासाठी साकडे घातले होते. याची दखल घेऊन दिनांक 5 मे 2025 सोमवार रोजी वीरांगना झलकारीबाई कोळी श्री शक्ती सामाजिक संस्थेच्या महाराष्ट्र अध्यक्षा गीतांजली कोळी यांनी पाचोरा येथे येऊन उपविभागीय पोलीस अधिकारी धनंजय एरुळे यांची भेट घेऊन पिंपळगाव हरेश्वर पोलीस स्टेशनच्या हद्दीतील अवैध धंदे कायमस्वरूपी बंद करण्यासाठी सविस्तर चर्चा करून पिंपळगाव हरेश्वर पोलीस स्टेशनच्या गावातील व हद्दीतील गावागावात गल्ली बोळात दिवसाढवळ्या सुरू अवैध धंदे कायमस्वरूपी बंद करण्यासाठी लेखी निवेदन सादर केले. या निवेदनात पाचोरा तालुक्यातील पिंपळगाव हरेश्वर गावातील व पोलीस स्टेशनच्या गावात व हद्दीतील शिंदाड, वरखेडी, कुराड खुर्द, सातगाव डोंगरी, कळमसरा, लोहारा, आंबेवडगाव, लोहारी या गावात मोठ्या प्रमाणात गावठी दारूची निर्मिती व विक्री केली जात असून देशी दारूची अवैध विक्री तसेच सट्टा पत्ता जुगाराचे अड्डे सुरू असल्याने असंख्य कुटुंब बर्बाद होत आहेत. तरी महिला दारू पिणाऱ्या लोकांमुळे व मुजोर दारू विक्री करणाऱ्यांच्या दादागिरीमुळे अतिशय त्रस्त असून आपल्या मार्फत वरील गावातील दारू विक्रेत्यांवर कडक कारवाई करण्यात यावी अशी मागणी निवेदनाद्वारे केली आहे.